काय सांगाल आपण, आपल्याला लाडक्या बहिणीचे पैसे मिळालेले आहेत, सध्या अं, त्याचा उपयोग कसा केलेला आहे आणि काय वाटतं याबद्दल आपल्याला?
मी अलका खरगे, मी एन सेवन अयोध्यानगर सिडकोला राहते. माझी मेसचा का व्यवसाय आहे. म्हणजे लाडक्या बहिणीचे पैसे आल्यापासून माझ्या घरात भरपूर मदत झालेली आहे. किराणा वगैरे आणायला याच्यामध्ये की जे मी पाच सहा मुलं करत होते, आता मुलं वाढवलेत. सकाळी दहा, संध्याकाळी दहा मुलांची मेस चालवते. त्याच्यातून लाडक्या भावाचे म्हणजे भावाच्या पैसे टाकल्यामुळे माझ्या घराला मदत झालेली आहे. अजून म्हटलं तर त्यांचा खूप आधार वाटतोय की दर महिन्याला ते पंधराशे रुपये टाकताय आणि त्यामधून माझ्या घराचं व्यवस्थित मी घरबार चालवते. माझं माझ्या घरी मुलगी आहे, दोन नाती आहे, त्यांचं शिक्षण आहे, त्यांचं शिक्षण ट्युशन आलं ते पैसा कामा येतो. पाच महिन्याचे एकखटीच पैसे आले मला, त्या पैशातून माझ्या घराला हातभार लागलाय. एकखटीच सामान भरलं मी किराण्याचं. मला माझ्या ला भावाचे एकखटीच दोन ते तीन महिन्याचे पैसे एकत्र आल्यामुळे मी घरामध्ये किराणा भरला. जे मेस चालवत होते त्याच्यात थोडा थोडा पैशातून मी बाजूला टाकून त्याच्यात सामान आणत होते, पण आता भावाचा खूप आधार झाला त्या पैशाचा, म्हणून मी एकत्र सामान भरलं आणि मेस वाढवायचा असा प्रयत्न चालू आहे की मेसचे मुलं वाढले पाहिजे, धंदा म्हणजे बिझनेस चांगला झाला पाहिजे. आणि असेच माझ्या भावानी मला पाठिंबा द्यावा. मी फडणवीस फडणवीस सरांचा आणि शिंदे साहेबांचा आभारी आहेत की त्यांनी असे दर महिन्याला पंधराशे रुपये टाकून आम्हा भरपूर बहिणींचे म्हणजे गरजवंतांचे खूपच आर्थिक मदत झालेली आहे. त्या विषयाला त्या पैशांचा खूप आधार झालेला आहे.
काय सांगाल, तुम्हालाही लाडक्या बहिणीचे पैसे मिळालेले आहे आणि तुमची मदत तुमच्या बहिणीला कशी होते?
माझ्या बहिणीचा मेसचा धंदा, मेस चालवते, तिचा व्यवसाय आणि मग तिच्यासाठी मी मदत करते. मी थोडंफार किराणा हे वस्तू भरून देते तिला. तिच्या एक मुलगी आहे, दोन मुली आहे तिला, मग तिच्या घरच्यांसाठी मी व्यवसाय चालू ठेवलेला आहे. बहिणीच्या मुलां मेसचे मुलं आहेत तर त्यांच्यासाठी मी मदत करते, वाढून बिडून देते सगळी व्यवस्था. शिंदे साहेबांनी आम्हाला असेच पैसे पाठवावे, अशीच मदत आयुष्यभर करणार. चालू केलेल्यामुळे सगळ्या बहिणींचा फायदा झालेला आहे.
काय वाटतं तुम्हाला, ही योजना चालू राहावी की बंद व्हावी?
चांगलं चालू ठेवायची ही योजना, म्हणजे सगळ्यांचा फायदा होतो बहिणींचा.
कसा फायदा होतो?
सगळं म्हणजे त्यांनी घरगुतीलाही काम येते, व्यवसाय काही असं आर्थिक मदत होती बा, व्यवसाय होती बा, मुली बाईंना सगळं चांगलं असतं.
आर्थिक मदत होते.
काय सांगू इच्छित आहे शिंदे साहेबांना?
आशीर्वाद आहे.
आमचे आशीर्वाद आहे त्यांच्यासाठी.